बहुजन समाज पार्टीकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी दाखल केलेले राहुल सरवदे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू prakash ambedkar यांच्यासाठी आपली उमेदवारी मागं घेत असल्याचं सांगितलंय.
पण बाबासाहेबांची मुवमेंट देशभर रन करत असताना सोलापूरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचा हत्ती चालला पाहिजे या उद्देशाने आम्ही फॉर्म भरला होता. परंतु गेल्या महिनाभरापासून शहरामध्ये जे लोक BJP काँग्रेसला विकले गेलेले होते, जे लोक काँग्रेस आणि BJP सेनेचे दलाल होते, केवळ बाबासाहेबांच्या नावाखाली एकत्रित आला, मला त्याचा आनंद जास्त झाला. हा पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकरच्या माध्यमातून संघटित झालाय, तर आपण कशाला मागे राहावं, म्हणून त्यांना अडथळा नको आणि त्यांनी चॅलेंज म्हणून आत्ता माझं स्वीकारावं की त्यांनी कायम प्रकाश आंबेडकरच्या मागे उभं राहावं, म्हणून मी ही उमेदवारी मागे घेत आहोत.